ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, घेऊन आली आहे मी गुरुवार स्पेशल बाबांचं रीडिंग तुमच्यापाशी. पण त्याआधी तुम्हाला एक सूचना द्यायची आहे मला की मी रोज असते रात्री 9 वाजता लाईव्ह सारिका लाईफस्टाईलवर. त्याच्यामध्ये आपण ब्युटी प्रोडक्ट्स, पर्स, अजून इतर काही गोष्टी अगदी ऑफर दरामध्ये म्हणजे अगदी 50% डिस्काउंटमध्ये सुद्धा आपण देत असतो. ब्रँडेड कंपनीच्या ब्रँडेड सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. तरी जरूर रात्री 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला सारिका लाईफस्टाईल हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्याबरोबरच बेल आयकॉनचं बटन दाबणं गरजेचं आहे. त्यावेळी मी लाईव्ह आल्या आल्या तुम्हाला ऑलमध्ये बटन दाबलं तर त्यावेळी मी ऑनलाईन आल्या आल्या तुम्हाला कळेल. अर्धा ते 1 तास मी ऑनलाईन असते, तिथंच पेमेंट करायचं असतं आणि तिथंच ऑफर संपते. परत दुसऱ्या दिवशी म्हटलं तर तुम्हाला जे किंमत असेल त्या दरामध्ये तुम्हाला घ्यावं लागते. तर हे झालं सारिका लाईफस्टाईलला. तर जरूर या, ज्यांना ज्यांना ब्युटी प्रोडक्टची गरज आहे त्यांनी जरूर या, गप्पा मारायला या, बघायला या, घ्यायला येऊ नका पण गप्पा मारायला तरी जरूर या. तर चला सुरुवात करूया. आज आहे गुरुवार स्पेशल ओम साईराम आणि बाबा काय म्हणत आहेत आपल्यासाठी, त्यासाठी कार्ड काढलेली आहेत मी पाचच कार्ड दिली बाबांनी, 6 नाही दिली, त्याच्यामुळे 5च कार्ड काढलेली आहेत. तर चला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर. ज्या कार्डाकडे आपलं लक्ष जास्त जात आहे तो नंबर आपल्या मनामध्ये ठेवा आणि प्रश्न विचारा बाबांना की बाबा मी काय करू किंवा काय माझं ह्याचं उत्तर आहे हे तुम्ही मला सांगा. ओम साईराम म्हणून सगळ्यांनी आपला नंबर बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जरूर मिळेल. तर नंबर 1 ज्यांनी घेतला आहे त्यांचं कार्ड निघालं आहे भरोसा और आस्था. भरोसा और आस्था, आपके भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था हो. म्हणजे कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. तुमचा जर बाबांवर विश्वास आहे किंवा कोणत्या देवांवर विश्वास आहे तर त्यांच्यावर विश्वास हा कायमस्वरूपी ठेवा, घाबरू नका. ते देव असतील नाही तर साईबाबा असतील नाही तर अजून तुमचे कोणते गुरु असतील, ते तुमच्या पाठीशी भक्कम उभे आहेत. फक्त तुमची श्रद्धा ढसमळू देऊ नका. म्हणजे बाबा यातही संदेश हाच देत आहेत की श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी ठेवल्यात तर कार्य तुमचं सक्सेस होणार आहे. ओम साईराम. पुढचं कार्ड निघालं आहे 2 नंबरचं, ते आहे पुनरावृत्ती.
पुनरावृत्तीमध्ये जब तक सबक ना सीखे तब तक इस जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहेगी. अगदी बरोबर आहे. एखाद्या गोष्टीची आपल्याला शिक्षा मिळत नाही तोवर आपण तीच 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 गोष्ट करत राहतो. मानवाचा तो हेच आहे की एखादी नाही ऐकत आपण, एखाद्या गोष्ट आपल्याला नको करू म्हटलं तरीही आपण ऐकत नाही, ते करतच राहतो, करतच राहतो. तर ज्यावेळी त्याची शिक्षा मिळेल त्याच वेळी ती घटना आपण आपल्या आयुष्यात परत करणार नाही. तर तुम्ही जर आता त्याच त्याच गोष्टी परत करत असाल तर समजून घ्या आपल्याला अशा प्रकारे नाही वागलं पाहिजे. त्याशिवाय आपली कामं होणार नाहीये, त्याशिवाय आपलं जीवन संपूर्णपणे चांगलं होणार नाहीये. तर ज्या काही वाईट सवयी असतील तुम्हाला किंवा तेच त्याच चुका ज्या तुम्ही करत असाल त्या बंद करा, म्हणजे तुम्हाला एकदम सगळं व्यवस्थित तुमचं कार्य पार पडेल. ओम साईराम. तिसरं कार्ड निघालं आहे बाबांचं, आप मेरे जैसे ही हो. बाबा म्हणतात आप मेरे जैसे ही हो का, सॉरी, वे जो कंगाल है, भूखे है और दुखी है, मैं उनके करीब हूँ. बाबांचं प्रॉमिसच तसं असतं की जे कंगाल आहेत, भुके आहेत आणि दुःखी आहेत त्यांच्या मी जवळ आहे. त्यामुळे दुःखांना घाबरू नका, बाबा तुमच्या पाठीशी आहेत कायमचे. त्यांच्याच बरोबर बाबा आहेत, जे कंगाल आहेत, जे दुःखी आहेत त्यांच्या बरोबर सदानकदा बाबा आहेत. बाबा वचन पण तसंच देतात की मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. चौथं कार्ड आहे दैवी समय. दैवी समय बाबा काय सांगत आहेत आपल्याला? समयांचं घड्याळ बाबांनी हातामध्ये घेतलेलं आहे आणि काय सांगत आहेत? परेशान ना हो, व्याकुल ना हो, जो आपका है वो आपको ही निश्चित प्राप्त हो जाएगा. कोणतीही गोष्ट असो, तुम्ही आत्ता ज्या गोष्टीसाठी अधीर झाला आहात, मग तो बिझनेस असो, ते प्रेम असो, ते अजून एखादी वस्तू असो, काहीही असो, जे तुम्हाला आत्ता हवं आहे त्यासाठी तुम्ही जे व्याकुळ झाला आहात ते तुमचंच आहे आणि तुम्हालाच प्राप्त होणार आहे. या बाबांच्या शब्दावर विश्वास ठेवा आणि त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, म्हणजे हे सगळं तुम्हाला नक्कीच मिळेल. शेवटचं कार्ड आहे 5 नंबरचं. काय म्हणत आहेत बाबा? तर बाबा म्हणत आहेत की मौन, सायलेंट. सगळ्यात सुंदर बाबांचं वाक्य असतं सायलेंट. तर मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज्यादा कारगर है. जर तुम्ही एखाद्याशी खूप बोलत असाल, एखाद्याशी भांडण करत असाल, एखाद्याला काही मागत असाल आणि ती व्यक्ती तुम्हाला ते देत नसेल, तर त्यावेळी त्या व्यक्तीला किंमत न देणे हे सगळ्यात चांगलं असतं. म्हणजे त्यांच्याशी न बोलणे ही त्यांच्यासाठी मोठी शिक्षा असते. तर तेच तुम्ही करा. तुमच्या आयुष्यामध्ये जर हे प्रसंग चालू असतील तर शांत बसा, हेच बाबा तुम्हाला सांगत आहेत. तर चला, पाचही कार्डांचं रीडिंग झालेलं आहे. रीडिंग कसं वाटलं तुम्हाला यासाठी छान छान कमेंट करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. छोटीशी अंशाला यायला रात्री 9 वाजता विसरू नका. गंमत जम्मत करायला, गप्पा मारायला नक्की या. रात्री 8:30 वाजता, 9 नाही सॉरी, 8:30 वाजता, कधी अर्धा तास कधी 1 तास मी लाईव्ह असते. त्या वेळेत या, गप्पा मारा, काही प्रोडक्ट्स बघा, तुम्हाला आवडले तर जरूर घ्या, नाही आवडले तर नुसत्या गप्पा मारा आणि जा, पण या जरूर. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.